आमच्या रोटरी क्लब ऑफ बीड मिडटाऊनसाठी काही त्यांनी स्वलिखित लिहिलेली जी पुस्तकं आहेत ती पुस्तकं आमच्या रोटरी क्लब ऑफ बीड मिडटाऊनला देणार आहेत. रोटरी लर्निंग सेंटर या अंतर्गत आपण वाचनालयाला आपण पुस्तकं देखील भेट देतो. या भेट ही भेट म्हणून उषा ढेरे मॅडम यांनी त्यांची स्वलिखित पुस्तकं आपल्या क्लबला दिलेली आहेत. मी ढेरे मॅडमला विनंती करतो की त्या ते पुस्तकं आमच्या अध्यक्षांच्या यांना सुपूर्द करावी. आणि स्वतःचं एक यूट्यूब चॅनल आहे आणि उपक्रम उपक्रमशील शिक्षिका देखील आहेत त्या, आणि त्यांनी काही पुस्तकं मुलांसाठीच लिहिलेली आहेत ती आपल्याला भेट म्हणून देत आहेत. जोरदार टाळ्या वाजवून आपण या मॅडमच्या स्वलिखित पुस्तकांचं आपण आपण स्वीकार करूया आणि त्यांचं कौतुक देखील करूया. धन्यवाद मॅडम. या पुस्तकांचा खरंच या पुस्तकाचं नाव आहे नाविन्य पूर्ण शैक्षणिक उपक्रम. या पुस्तकांचा खरंच विद्यार्थ्यांना लाभ होईल. मी मॅडमला विनंती करतो त्यांनी दोन शब्द बोलावे.
आदरणीय व्यासपीठ आणि समोर उपस्थित सर्व सारस्वतांना मनापासून वंदन. आज खरोखर मी माझं भाग्य समजते की मी माझ्याकडे जे काही आहे, बऱ्याच दिवसाची इच्छा होती की आपण विशेष करून जेव्हापासून रोटरी क्लब ऑफ मिड टाऊनची ज्या मी सदस्य झाले आणि मनात एक इच्छा झाली की आपण काहीतरी समाजाचं देणं लागतो आणि खरा वसा यांच्याकडून आम्हाला नवीन सदस्यांना मिळाला. असं म्हणतात, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेणाऱ्याने घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे. या उक्तीप्रमाणेच आपल्याकडे जे काही आहे ते आपण दिलं पाहिजे. हे माझं माझ्या शैक्षणिक कार्यामधील तेवीस वर्षातील हे माझं दुसरं पुस्तक आहे. खरोखर सांगायला एवढा आनंद वाटतो सर, बीड जिल्ह्यामध्ये जवळपास संपूर्ण बीड जिल्हा माझ्या ढेकणमोहा शाळेला ओळखत होता, आजही ओळखतो. सात वर्षापूर्वी माझी त्या ठिकाणी नियुक्ती झाली आणि शाळेची अवस्था मात्र बुद्धीच्या पलीकडची होती, कल्पनेच्या पलीकडील होती की फक्त म्हणायला ती शाळा उरलेली होती. तिथे गेल्यानंतर सुरुवात कुठून करावी, कशी करावी, मुलं कुठं आहेत हे मला शोधावं लागत होतं. शाळा म्हणजे विदाऊट विद्यार्थ्याशिवाय शाळा असूच शकत नाही. शाळा म्हटलं की शिक्षक आणि शिक्षक विद्यार्थी, एकाच नाण्याच्या दोन बाजू, विद्यार्थी आणि शिक्षक. आणि ठीक आहे, इमारत नसेल हरकत नाही, आपण उघड्यावरती अनेकांनी शाळा भरवलेल्या आहेत, तिथे अनेक विद्यार्थी आजपर्यंत घडलेले आहेत, परंतु शाळा म्हणजे विद्यार्थी आणि शिक्षक हे दोन घटक अतिशय महत्वाचे. विद्यार्थी म्हणजे शाळेचा आत्मा नव्हे कणाच. जिथे आपल्याला उभं राहायचं आहे तिथे जर विद्यार्थीच नसेल तर ती शाळा कसली ना. अशीच काहीशी अवस्था माझ्या शाळेची होती. सर, एकेकाळीच केंद्रीय शाळा जिथे सातशे ते आठशे विद्यार्थी हसत खेळत होते, आनंददायी पद्धतीने शिकत होते. शिकणं आणि शिकवणं ही क्रिया अतिशय दुहेरी पद्धतीने तिथे चाललेली होती. पंधरा शिक्षकांचा स्टाफ होता. परंतु ज्या वेळेस मी तिथे सात वर्षापूर्वी गेले तिथे मला पाहायला मिळाले होते फक्त पाच विद्यार्थी, आणि ज्यांच्या जागेवरती आम्ही बदलीने दोन दोघी शिक्षिका जॉईन झालो होतो एकाच दिवशी. पंधरा शिक्षकांच्या ऐवजी दोन शिक्षकी शाळा माझी होती तिथे, जिथे मी आजही सांगते माझे मिस्टर बसलेले आहेत, त्यांनी त्यांनाही कदाचित माहित नव्हतं की ती छोटी शाळा आहे की मोठी, कारण त्यांनी जेव्हा आम्हाला ऑनलाईन बदलीमध्ये सर वीस ऑप्शन द्यायचे होते शाळेसाठी, तिथे मोठी शाळा म्हणून त्यांनी ऑप्शन दिलं होतं. पण पाहिल्यानंतर जे वास्तव होतं ते अतिशय भयान होतं, सांगण्याच्या पलीकडचं होतं. कारण मी तर होते सावित्रीची लेक, मी गप्प बसणार, ती शिक्षिका किंवा ती सावित्रीची लेक कशी असणार? कारण आता आपण हे व्रत उचललेलं आहे, तिथं काहीतरी उभा करायचं आहे, त्या खडकाला पाझर फोडायचा आहे आणि ते हिरवळ निर्माण करायचे आहे, हे माझ्या पुढे आव्हान होतं. आणि त्या पद्धतीने संकटात संधी शोधून आज जे आपल्या समोर सर मी नव शैक्षणिक उपक्रमाचं जे पुस्तक मी आपल्याला दि-, दिलं आहे त्यामध्ये फक्त मी जे काही निवडक उपक्रम घेतलेले आहेत तीसच फक्त माझ्या चॅनलवरती जवळपास चार हजार उपक्रम Dhere Usha नावाच्या चॅनलवरती उपलब्ध आहेत, जे संपूर्ण राज्य नव्हे, देश नव्हे तर विदेशातही पाहिले जातात, जिथे कसलीही एडिटिंग नाही. तिथे असणार फक्त आणि फक्त माझ्या ग्रामीण भागातील माझ्या जिल्हा परिषदमध्ये शाळेमध्ये येऊन माझ्याजवळ आईसारखी माया जिथे लावली जाते ती असती शाळा. आईची जागा बाई घेते आणि तिथं विद्यार्थी जो जवळ येऊन बसतो ना तीच खरी जिल्हा परिषदेची शाळा असते. आणि आज अतिशय मनाला आनंद होतो की आपण हे गोरगरिबांचं जे हक्काचं व्यासपीठ आहे हे हक्काचं व्यासपीठ कुठेतरी वाचवण्यात आपला मोलाचा वाटा आपण देऊ शकलो.
एबीपी माझाने सुद्धा कोरोना काळामध्ये माझ्या उपक्रमाची दखल घेतली आणि आज सहाव्या वर्षी, सातव्या वर्षी पाच विद्यार्थ्याच्या माझ्या शाळेमध्ये सर ब्याऐंशी विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. ही फक्त आणि फक्त माझ्या उपक्रमांची करामत आहे. माझ्यासोबत मी जेव्हापासून जॉईन झालेले आहे सेवेमध्ये तेव्हापासून जे माझ्यासोबतचे सर सुद्धा समोर बसलेले आहेत, मला दिसलेत कोळेकर सर, ते मला पहिल्या दिवसापासून माझं काम पाहत आहेत आणि त्यांचं मोटिवेशन सुद्धा हमेशाच असतं. आणि म्हणून मला वाटलं की कुठंतरी माझे हे चार हजार उपक्रम तर मी बांधून लेखी स्वरूपात देऊ शकत नाही, परंतु माझे माझ्या विद्यार्थ्यांना जे आवडत आहेत ते संपूर्ण महाराष्ट्र मला ई लर्निंगच्या माध्यमातून पाहतो आहे, माझ्या विद्यार्थ्यांच्या कृती पाहत आहे, परंतु याला कुठेतरी माझ्या पालकांपर्यंत गेलं पाहिजे. पालक, शिक्षक, विद्यार्थी, शाळा हे सगळे जोडले गेले ना तरच आपलं मूल हे घडत असतं आणि तेव्हाच कुठेतरी शाळेला एक उच्च प्रतीचा दर्जा मिळत असतो. आणि म्हणून मी हे उपक्रम या मध्ये असे उपक्रम आहेत की जे पहिली ते आठवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना उपयुक्त आहेत. एवढंच काय, आपण दिवसभर शाळेमध्ये शिक्षक काम करत असतो, परंतु घरी पालकांना काय, मग ज्यावेळेस कोरोनामध्ये शाळा बंद होत्या मात्र माझं शिक्षण मात्र मुलांचं थांबलेलं नव्हतं, ते सारखं कंटिन्यू सुरूच होतं आपल्या मीडियाच्या माध्यमातून. आणि मग हे पालकांना या ठिकाणी बसून वाचन करून एखादा उपक्रम बाबा की मी बस तू इथे आणि तो उपक्रम कसा घ्यायचा आहे, नकाशा दिशा असेल, चुटकी दशक एकक असेल, गणित असेल, भाषा असेल, इंग्रजी असेल, या अनेकविध उपक्रमांची सरमिसळ यामध्ये तीस उपक्रमांची केलेली आहे की जे पालक सुद्धा घरी बसून कृती कशी घ्यायची आहे आणि ती घेतल्यानंतर त्याचा फायदा काय होणार आहे, माझा मुलगा त्यामधून काय शिकणार आहे, तो काय शिकला पाहिजे. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं अध्ययन अध्यापन प्रक्रियेमध्ये रटाळपणा नसावा, यासाठी माझं जे शिक्षणाचं ध्येय आहे मनोरंजनातून शिक्षण प्रगतीचं लक्षण, एवढंच ब्रीद माझ्या डोळ्यासमोर आहे, शेवटपर्यंत राहणार आणि त्याच पद्धतीने मी काम करत राहणार. हे माझ्या पालक, विद्यार्थी, शिक्षकांना उपयोगी पडणारं हे माझं दुसरं पुस्तक आज मला आपल्या विशेष म्हणजे नेशन बिल्डर अवॉर्ड याच दिवशी आपल्या रोटरी क्लब ऑफ मिड टाउनला देण्याचं मला भाग्य लाभतंय, त्यासाठी सर्वांचे एकदा मनापासून आभार, धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. पुस्तक.